Good morning. आज मी बनवले होते हे लाडू. बेसनच्या लाडूसारखे दिसत असले तरी हे बेसनचे नसून शेंगदाण्यांचे लाडू आहेत. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. त्याच्यासाठी सर्वात पहिला मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. या शेंगदाण्यांना भाजून घ्यायचं. हे शेंगदाणे स्लो गॅसवर भाजायचे, नाहीतर ते करपतात आणि करपले तरी पण त्याची स्मेल येते आणि आतून कच्चे राहिले तरी लाडवातून कच्ची स्मेल येते. त्याच्यासाठी स्लो गॅसवर यांना भाजून घ्यायचं आणि भाजून झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये ॲड करून ते बारीक करून घ्यायचं, त्याचं कूट करून घ्यायचं आणि मग त्याच्यात तुमच्या चवीनुसार गूळ ॲड करायचा आणि तो पण मिक्सरला बारीक करून घ्यायचा आणि मग ही अशी पावडर तयार होते आणि मग त्याचे तुम्ही लाडू वळून घ्यायचे. एवढी इझी रेसिपी मी फर्स्ट टाईम ट्राय केली आणि खरंच ती टेस्टला पण खूप सुंदर होती, खूप छान झालेले. आणि हे उपवासाला पण चालतात, वेट लॉसला पण चालतात.
लहान मुलांसाठी तर खूप पौष्टिक आहेत आणि मोठ्यांसाठी पण, रक्तवाढीसाठी पण चालतात.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.